दोन महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. दुसरीकडे आता विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजतंय. निवडणुका जवळ आल्याने केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेचा विचार करतंय, पण यात शेतकऱ्यांचा विचार केला जातोय का? तर नाहीच. हे सांगण्याचे मूळ कारण म्हणजे मागील काही दिवसांपासून टोमॅटोला चांगला भाव मिळत होता. थोडा काय शेतकऱ्यांच्या हातात चार पैसा शिल्लक आला की सरकार काही ना काही पाऊल उचलून दर पाडणार. सरकार करतं पण तसंच आहे. पहिले कांद्याचं झालं आणि आता झालं ते टोमॅटोचं. सरकारने या पिकांचे भाव कमी करण्यासाठी जोरदार प्रयत्न केलेत आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय आणि दरावर परिणाम झालाच. या व्हिडिओमध्ये आपण आज पाच महत्त्वाचे मुद्दे पाहूयात टोमॅटो पिकासंदर्भात. नंबर एक, टोमॅटोचे उत्पादन कोणत्या भागात घेतले जाते? नंबर दोन, पूर्वी टोमॅटोच्या भावाची काय स्थिती होती आणि सध्या बाजारात काय स्थिती आहे? नंबर तीन, टोमॅटो भाव घसरण्याची नेमकी काय काय कारणे आहेत? नंबर चार, सरकारने असा काय उपाय केलाय की दर कमी झालेत? नंबर पाच, सप्टेंबर महिन्यात टोमॅटोचे दर कसे राहतील? नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. टोमॅटो पिकाचे अत्यंत माहितीविषयक बाजारभावाचे व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचंय, ते म्हणजे जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करून घ्यायचंय आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे आमचा टोमॅटोचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात आता आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात मुद्दा नंबर एक, टोमॅटोचे उत्पादन कोणत्या भागात मोठ्या प्रमाणात घेतले जाते? आता तसं तर भारत हा टोमॅटो लागवड करणाऱ्या प्रमुख देशांपैकी एक आहे. भारतात टोमॅटोचं सर्वाधिक पीक मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रात घेतलं जातं. भारतात टोमॅटोची प्रामुख्याने दोन वेळा पिकं घेतली जातात. एक ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत एका पिकाची पेरणी केली जाते, तर दुसरं पीक फेब्रुवारी ते जुलै दरम्यान घेतलं जातं. पण आता दैनंदिन आहारात टोमॅटोची गरज असल्याने बाजारात टोमॅटोची मागणी कायम असते. टोमॅटोला कुठलेही पर्यायी पीक नसल्यामुळे चांगला नफा मिळेल या आशेने शेतकरी बाराही महिने शेतात टोमॅटोची पिके घेत असतात. आपल्याला माहिती आहे कधी टोमॅटोचे भाव इतके वाढतात की हा टोमॅटो सर्वसामान्य जनतेला देखील परवडत नाही. टोमॅटोचा फंडाच वेगळा आहे. तर कधी भाव इतके घसरतात की हा टोमॅटोला योग्य भाव मिळत नाही आणि टोमॅटो रस्त्यावर फेकण्याची वेळ शेतकरी राजावर येत असते.
कसं? तर मुद्दा नंबर दोन, पूर्वी टोमॅटो भावाची काय स्थिती होती आणि सध्या बाजारात काय स्थिती आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी टोमॅटोचे भाव काहीसे वाढले होते. आपल्या शेतकऱ्यांच्या हातात चार पैसे यायला लागला होता. शेतकरी मित्रांनो, पूर्वी आपल्या चॅनलवर मी टोमॅटोचा एक व्हिडिओ बनवला होता, तोही मी आता स्क्रीनवर तुम्हाला दाखवलाय. तेव्हा टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अगदी समाधानकारक असा बाजारभाव मिळत होता. त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की अठरा जून दोन हजार चोवीस चे टोमॅटोचे भाव. आता या दिवशी छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत टोमॅटोला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला होता, तर नागपूर बाजार समितीमध्ये चार हजार सातशे पन्नास रुपये भाव मिळाला होता. तर कामठी बाजार समितीमध्ये टोमॅटोला दर चार हजार पाचशे रुपये मिळाला होता. किरकोळ बाजारात तर टोमॅटोचे भाव हे दोनशे रुपये किलोपर्यंत पोहोचले होते आणि बाजार समितीतही दर चांगलेच होते. आता ही होती दोन महिन्यांपूर्वीची गोष्ट, पण आता मात्र काहीशी स्थिती बदलली आहे. आता टोमॅटोला बाजार समितीमध्ये सरासरी दर हा दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. जून महिन्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये टोमॅटोला भाव हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत होता आणि तोच भाव आता ऑगस्ट म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी आठशे पन्नास रुपयांपर्यंत आला आहे. दोन महिन्यांपूर्वी नागपूर बाजार समितीत टोमॅटोला चार हजार पाचशे भाव होता, तोच भाव आता अर्ध्यावर येऊन अर्थात दोन हजार पाचशे पन्नास रुपयांपर्यंत आला आहे. आणि कामठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन महिन्यांपूर्वी टोमॅटोला चार हजार रुपये भाव होता, तो देखील आता दोन हजार रुपये प्रति क्विंटल इतका आलेला आहे. गेल्या दोन महिन्यांमध्ये टोमॅटोच्या दरात सततची चढ उतार सुरू आहे. सध्या बहुतांश बाजार समितीमध्ये टोमॅटोला सरासरी भाव हा दोन हजाराच्या आत मिळत असला तरी सरासरी टोमॅटोचे भाव हे दीड हजार ते अडीच हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. आता बाजार माहिती विश्लेषण जोखीम निवारण कक्ष यांचा साप्ताहिक रिपोर्ट काय सांगतो तर तेही सांगते. त्यांनी सादर केलेल्या रिपोर्टनुसार पंचवीस ऑगस्ट अखेर बाजाराची काय स्थिती होती, अर्थात एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोला सरासरी दर एक हजार आठशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. मुंबई बाजार समितीमध्ये दोन हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. नारायणगाव बाजार समितीमध्ये टोमॅटोला सरासरी दर हा दीड हजार रुपये मिळालाय, तर संगमनेर बाजार समितीत एक हजार एकशे अठरा रुपये सरासरी दर मिळालाय आणि सोलापूर बाजार समितीत नऊशे सहासष्ट रुपये असा भाव मिळालाय. आता एकंदरीत प्रमुख एपीएमसी बाजारांपैकी म्हणजे टोमॅटोसाठी ज्या काही प्रमुख बाजार समिती आहे त्यांचा जर आढावा सांगायचा झाला तर त्यांच्या रिपोर्टनुसार या सर्व बाजार समितीमध्ये मुंबई बाजार समितीमध्ये सर्वाधिक किमती ह्या टोमॅटोला मिळाल्यात, त्या म्हणजे दोन हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. आणि सर्वात कमी दर जर सांगायचा झाला तर तो म्हणजे सोलापूर बाजार समितीमध्ये मिळालाय, तो सर्वात कमी दर असा आहे की नऊशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका भाव टोमॅटोला मिळालाय.
आता यावरून लक्षात येतंय की मागील काही दिवसांच्या तुलनेत टोमॅटोच्या भावात काहीशी घसरण ही झालेली आहे. आता दोन महिन्यापूर्वी वाढलेले टोमॅटोचे दर आता का घसरले? दरात सारखे चढउतार का सुरू आहे? मुद्दा नंबर तीन, टोमॅटोचे भाव घसरण्याची नेमकी काय काय कारणे आहेत? आपल्याला माहितीच आहे की बाजाराचं एक सूत्र आहे की बाजारातील शेतीमाल उत्पादनाची आवक वाढली की दर घसरतात आणि हेच कारण आहे की टोमॅटोचे दर हे घसरत आहे. जून महिन्यात शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आणि त्यामुळे बाजारात आता आवक वाढली आहे. ऑगस्टच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढली. ऑगस्ट महिना संपलाय आणि मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक ही बाजारात झालेली आहे. असं म्हणल्यावर मागणी कमी झाली आणि दर देखील घसरले आहे. आता टोमॅटोची इतकी आवक वाढण्याचे मूळ कारण काय आहे? ते म्हणजे आपल्याला माहिती आहे की टोमॅटो हे नाशवंत शेतमाल आहे, त्यामुळे आपण त्याची साठवणूक करू शकत नाही. त्यात पावसामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोवर डाग पडतायत, टोमॅटोचे नुकसान होत आहे आणि त्यामुळे शेतकरी तो टोमॅटो वेळेत विक्री व्हावा आणि टोमॅटोला चांगला भाव मिळावा किंवा टोमॅटो फेकण्याची वेळ येऊ नये या आशेने तो विकण्यासाठी नेतात आणि बाजारात आवक ही वाढते आणि त्याचमुळे दरात घसरण होत असते. टोमॅटोचा जास्त पुरवठा आणि ग्राहकांच्या मागणीत घट यामुळे ही किमती घसरल्या आहेत. आवक किती वाढली तर बाजार माहिती विश्लेषण कक्ष व जोखीम निवारण कक्ष यांच्या रिपोर्टनुसार एकोणावीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टच्या रिपोर्टनुसार देश पातळीवर मागील आठवड्याच्या तुलनेत टोमॅटोच्या आवकेमध्ये चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे भाव काहीसे कमी झाले आहेत. मी सुरुवातीला सांगितले की भाव कमी करण्यासाठी सरकारने प्रयत्न केले होते. सर्वसामान्यांना टोमॅटो स्वस्तात मिळावे, वाढलेले भाव कमी व्हावे यासाठी सरकार जोरदार तयारीला लागले होते. मुद्दा नंबर चार, सरकारने असा काय उपाय केला की दर कमी झालेत? कांद्यासह बटाटे व टोमॅटोचे भाव कमी करण्यासाठी सरकारने सुरुवात देखील केली होती. एनसीसीएफने मुंबई, दिल्लीसह अनेक ठिकाणी स्टॉल लावून साठ रुपये किलो दराने टोमॅटो विकले. स्वस्त टोमॅटो उपलब्ध झाल्यामुळे खुल्या बाजारात भाव खाली आले. मुंबईत चार ठिकाणी तर राजधानी दिल्लीमध्ये सरकारकडून स्वस्त दरात टोमॅटो विकले गेले. टोमॅटोचे भाव कमी करण्यासाठी सर्वांना प्रति पन्नास रुपये किलोपर्यंत टोमॅटोची विक्री केली आणि त्यामुळे झालं काय तर किरकोळ बाजारात भाव घसरले आणि त्याचा थेट परिणाम हा शेतकऱ्यांच्या मिळणाऱ्या टोमॅटोच्या दरावर झाला. दोन महिन्यांपासून टोमॅटोच्या भावाने शंभरी गाठली होती, पण केंद्र सरकारने अखेर हस्तक्षेप केला तर राज्यात टोमॅटोचे उत्पादन वाढले, त्याची आवक वाढली आणि मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारात आल्याने मुंबईसह राज्यातील अनेक भागात टोमॅटोचा दर अर्ध्याहूनही खाली आलाय. तर हळूहळू जास्त आवक वाढली तर हे भाव अजून घसरतील आणि टोमॅटो फेकून देण्याची वेळ आपल्या शेतकऱ्यांवर येते की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो आहे. आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला वाटत असेल की या महिन्यात तरी भाव वाढणार का?
मुद्दा नंबर पाच, सप्टेंबर महिन्यात टोमॅटोचे दर कसे राहतील? बाजार अभ्यासकांच्या मते टोमॅटोच्या भावात या महिन्यात अशीच चढउतार सुरू राहणार आहे. बाजारात अजून आवक वाढली तर दर हे घसरू शकतात. त्यात आता विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सरकार टोमॅटोचे भाव वाढू नये यासाठी देखील प्रयत्न करत आहे आणि शेतकऱ्यांना मिळणारे दर कमी देखील होऊ शकतात. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी स्थानिक बाजाराकडे लक्ष देऊन आपल्या टोमॅटोची विक्री करावी. आणि हो, ॲग्रिकोलावरही प्रत्येक शेतमालाची अपडेट वेळोवेळी पाहावी आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते तेही लक्षात येईल आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.